पकड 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 पकड.
एक नंबर स्मॉल साईज तरी आहे. मी त्यावर ते लक्ष ठेवतो. बारकी आहे चल. अरे धर तिला नीट.
नमस्कार मित्रांनो, village fish hunting या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज मी मासेरसाठी बाईटवर खेळायला आलो आहे. बाईटवर खेळून बघतो मासेरवर. चला, सेटअप रेडी केलेला आहे. डायरेक्ट बाईट लावताना दाखवतो. एक रॉड फेकलेला आहे भावासनी आणि दुसरा आता मी फेकतो माझ्या पहिला सेटअप. चला बघूया. मासेरवर वारीसवर खेळायचं आहे. बाईट लावलेला आहे आपला आणि एक आधीच टाकलेला आहे. पाणी घेतला ना जरा दाखवून. आता ह्यो फेकतो मी थोडा लांब दाखवून घेतला बरोबर.
राहू दे असंच, चल जरा समजेल तरी मग.
मित्रांनो, दोन सेटअप टाक.
लागले, मस्त साईज आहे वाटतं. एक नंबर. पहिल्याच आला पहिल्याच. मस्त साईज आहे मित्रांनो. आले इथं. हे जाऊ नको डायरेक्ट.
नाही आहे ना, डायरेक्ट जबरदस्ती नाही ना ती वस्तू आमच्या. आपण इथल्या लगेच जमता नाही नाही इथल्या.
अशी जरा करायला बिरायला बघ. जात असेल तर जाऊ दे, ड्रॅग लूज सोर.
तर कुठलं का
हम्म
तो रॉड बघ.
नाही आहे.
आता नको घ्यावं, थोडा टाईट आला ना का लगेच यावं ते एक खटक्याला मिळतो बघला ना कसा खटका मारतो. बसून घ्या परत जेव्हा इथं येईल ना तेव्हा तो पकडतो
येऊ दे येऊ दे, आराम के साथ येऊ दे, काही गाय नाही.
थोडस ट्रॅक
मित्रांनो मस्त साईज आहे.
मारायचा प्रयत्न करू नका डायरेक्ट, येऊ दे एकदम येऊ दे.
आहे आहे येऊ. ए थांब थांब,
तेव्हा ए इकडे तू पण,
ए थांब थांब, एकदम आलूच घे.
कारण रशिंग घेशील जबरदस्ती करू नको का, एक खटक्याला चालती, कारण ती परवा करी नाही कसली. पकड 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 पकड.
एक नंबर मस्त. हा पच्चीस चार <laughs>
आले आले आले
भाई
झाली का पाणी आता खायचं काम लगेच नको खावं.
आल्यालाच काम पाहिलेच, पहिल्याच कास्टिंगला तो पण.
निवडत नसते
अरे बाबा बघ ते कसं गेले. नाही
तेव्हाच ते निघत नाही.
साईज
बघा मित्रांनो स्मॉल साईज आहे.
स्मॉल साईज तरी आहे.
लिजा का रे,
अय लिजा बघ ना,
लिजा का ही आणि थैल्यान. अरे वारशाना जाम ताकद आहे. का आता पाहू कशी तावाची ती
नीट ठेव, द्याव नको कशी टाकून. अरे
पाणी हे कर ना, दगड नाही का
ते डगरे नाही ना.
जा ना ते बंद कर.
आहे का नक्की गेले?
आहे आहे
आहे आहे बारकी
जा तिथं घे.
मस्त आहे. चल
ते रॉडवाले खूप आहे.
रॉड बॅन
आनंद चल आराम कर.
त्या रॉडवर लक्ष ठेवा.
मी त्यावर ते लक्ष ठेवतो. बारकी आहे चल. अरे धर तिला नीट.
धर व्यवस्थित.
नाही ती पण जायची. बारकी बारकी साईज,
थोडा वर्ष झालं.
थोडं वर्ष ना गुच्चिल त्याला ना दोंगल आहे ना का.
बारकी साईज मध्ये लागले.
एकूण तीन सेटअप लावले ना, एक तो तिकडं लावले. हे बघा ना, दोन वारीस लागलं फक्त, दोन मासेच लागले. एक ही आहे थोडी मोठी आहे, एक त्याच्यामध्येच एक छोटी आहे. चला बघूया आता, थोडा वेळ थांबतो, जास्त वेळ नाही थांबत. मित्रांनो आता निघलो आम्ही, भरपूर आता रात्र होत आले. सेटअप डिस्कनेक्ट करायला घेतला, भरपूर वेळ झाला. इथं कसं मित्रांनो आंघोलीला आली ना पब्लिक, म्हणून जास्ती हालचाल झाल्यामुळे पाण्यामध्ये लागल्या नाही, फक्त दोनच लागल्या. ह्या बघा आता मी यांना बाहेर काढीत नाही, निघताव. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.